Hey guys, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? सो आजच्या व्हिडिओची सुरुवात आपली बघा किती सुंदर झाली आहे. तर हे तुम्ही ओळखा बघू आता हे कोणतं झाड आहे. तर चला तुम्हाला सांगतेच. हे आहे ब्रह्मकमळचं झाड, ज्याला एक वर्षानंतर आलेलं आहे कळी. म्हणजे मागच्या श्रावण महिन्यानंतर ह्याला श्रावण महिन्यामध्ये ह्याला आलं होतं फूल, तर आता एका वर्षानंतर आले बघा आता श्रावण महिन्यामध्ये. कदाचित हे फक्त श्रावण महिन्यामध्येच ह्याला फुलं वगैरे येतात. तर अशा छोट्या छोट्या कळ्या होत्या, आज अशी मोठी झाली आहे. खूप दिवस लागतात ह्याची कळी ग्रो होण्यासाठी, म्हणजे मोठ्या होण्यासाठी. आणि आज रात्री ही उमलणार, तर ही पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. मी तर खूप जास्त एक्सायटेड आहे. आणि ही एक जी कळी आहे ना, तर ती मनानं सुटलं म्हणजे गळून पडली, काय माहीत कसं काय. आणि ह्याचं एक पान पण खूप जास्त खराब झालं होतं, ते पण माहीत नाही कसं काय झालेलं. पण बघा आज रात्री मस्त असे दोन तीन फुलं तर नक्कीच उमलणार आहेत. आणि आज नाश्त्यामध्ये बनवलं होता ढोकळा, जो की आम्हा सगळ्यांना आवडतो, म्हणजे आईला पण आवडतो, पण आई नाही आहे सध्या घरी, आई गेले आहेत पुण्याला. त्या दिवशीचा आहे हा व्हिडिओ, म्हणजे त्या टाईमचा. तर आज मस्त असा ढोकळा बनवला आणि थोडाच बनवला, जास्त नाही बनवला, म्हणजे छोटा दिसत असेल तुम्हाला जास्त, म्हणजे काय उरल्यानंतर तो दुपारी खाण्यात बिलकुल पण इंटरेस्ट येत नाही मला. जेव्हा केला आहे ना तेव्हाच खाण्याची मजा येते. आणि बघा किती छान बनलेला आहे. आणि मला असं वाटतं ज्यांना कुणाला ढोकळा येत नसेल ना तर करून बघायचा, कारण की हा म्हणजे पहिले नाही जमणार, सेकंड टाईम नाही जमणार, पण जमणार एवढी तर गॅरंटी घेते मी. कारण की प आपण जसं जसं करत जातो ना तसं तसंच आपण थोडं बहुत त्यामध्ये परफेक्ट बनत जातो. हा माझा एक्सपिरियन्स आहे, फक्त ह्यासाठीच नाही, बऱ्याचशा अशा गोष्टीमध्ये आहे की आपण फर्स्ट टाईम जे करतो ना तो एक्सपिरियन्स, आणि जसं आपण तीन चौ चौ तिसऱ्या किंवा चौथ्या वेळेस करतो ना तो एक्सपिरियन्स काही वेगळा असतो. बऱ्याचशा गोष्टी आपण करत करत शिकत असतो. तर मग कोणतीही गोष्ट नवीन करताना येत नाही म्हणून सोडून द्यायला नाही पाहिजे, ते करायचं, ते केल्यानंतरच आपण शिकणार. जेव्हा आपल्याला मन करेल काय गरज आहे बाहेरनं आणायची आहे, जेव्हा मन करेल आपण घरी घरात करून पण खाऊ शकतो ना. चला पहिले आता नाश्ता करून घेते. नाश्ता केला, नंतर कपडे वगैरे धुवून घेतले. आज मशीन नव्हती लावली, आज कपडे असे जास्त नव्हते तर धुवून घेतले, सुकवायला पण टाकले. आज पाऊस पण सध्या तरी नाही आहे, आता दुपारचं माहीत नाही, पण सध्या तरी पाऊस नाही आहे. मस्त आता फ्लावर फ्लावर आणि डाळ, म्हणजे हरभऱ्याची डाळ असते ना, ती भाजी केलेली आहे आणि वांगं, हे दोन्ही भाज्या ह्यांना आवडतात, तर त्यांच्या आवडीच्याच मी केल्या आज दोन्ही पण. आणि रात्री जी भजी तळलेली होती तर त्याचंच तेल मी इथं भाजीला वापरलं. आणि हे आवळे ना असं खराब होत आहे, तर मी म्हटलं आता हे दोन्ही पण थोडे थोडे जे पण चांगले निघेल त्याचा ज्यूस बनवायला पाहिजे. बरेच दिवस झाले म्हणजे माझा थोडासा हलगर्जीपणाच चाललेला.
आणि आता भाजी तर झालेली फ्लावर आणि डाळची, वांगं शिजते तोपर्यंत मी इकडं भाकरी पर करून घेते, कारण की त्याच्याकडे लक्ष देते माझं दुसरं पण काम होऊन जाईल. नंतर काय फक्त भांडे वगैरे राहतील. आणि काय होतं ना, एखाद्या गोष्टी करता मी समजा हे वांग्याची भाजी ठेवून टाकली, भाकरी नंतर करता येईल असं, म्हणजे जास्त तर मी उशिराच करत असते. आज मी लवकर करते, थोडं काम आहे मला अजून थोडंसं एडिटिंगचं, म्हटलं इथलं सगळं आवरून घ्यावं, नंतर एडिटिंगला बसायला मोकळं. तर त्यामुळे मी आज थोडंसं लवकर भाकरी करते, नाही तर माझा बाराचा बारा वाजेचा टायमिंग असतो भाकरी करण्याचा जेवायच्या वेळेला. बऱ्याच वेळा असं होतं की भाजी अशी मी शिजायला ठेवते आणि तिकडच्या रूममध्ये जाऊन एडिटिंग एडिटिंग वगैरे करत बसते, तर एक दोन वेळा पूर्णपणे पाणी संपलेलं असतं. एखाद्या वेळेस जी पालेभाजी असते ती अशी चिटकते, त्याची डाळ थोडीशी करपती, असं तर झालेलं आहे दोन तीन वेळेस. तर मग मी काय करते ना, मी जास्त तर न जेव्हा पण भाजी होत असते मी तिथंच उभा असते, काही ना काही माझे तिथले काम आवरून घेत असते, जसं काही भांडे घासायचं झालं किंवा लसूण सोलायचं झालं किंवा मग काही क्लिनिंग वगैरे, तोपर्यंत भाजी शिजते तोपर्यंत पूर्ण किचन ओटा क्लीन वगैरे करून घ्यायचा. तर असं करत असते, कारण की जेव्हा पण मी असं मोबाईलमधले माझे कामं सुरू होतात माझ्या लक्षातच राहत नाही की गॅसवर काही ठेवलेलं आहे. त्यामुळे निवांत असा वेळ ज्या जे पण आपण गॅसवरची कामं जी असतात ना, तर चालू गॅस असलेला तर त्याच्या वेळेला फक्त त्याच्यावरच फोकस करायला पाहिजे मला असं वाटतं, कारण की बऱ्याच वेळेला लक्षात वगैरे राहत नाही. सगळी कामं तर झाली. हा मिक्सर आहे ना बऱ्याच दिवसापासून माझं चाललेलं होतं क्लीन करायचं करायचं, पण काही बिचाराकडे लक्ष देणं होईना. तो बिचारा मला आवाज देतोय की बाबा मला क्लीन कर, म्हटलं राहू द्या आता क्लीनच करून टाकते. काय होतं आपण मिक्सरमध्ये जेव्हा आपण थोडंसं लिक्विड काहीतरी वाटलं ना किंवा मसाल्यामध्ये थोडं एक्स्ट्रा पाणी झालं तर मग ते सगळं मिक्सरच्या खालच्या बाजूला पडतं, तर जिथं आपण मिक्सर लावतो, त्यामुळं थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट काय, आपण मोठ्या मोठ्या कामांकडं आपले लक्ष जास्त लक्ष असतं ते करतो आपण, पण हे जे छोट्या मोठ्या गोष्टी असते ना त्याच्याकडे काही लक्ष राहत नाही. आणि जेव्हा मग हे किचनवरची जर कामं असले ना ते तिथल्या आजूबाजूच्या गोष्टी त्या ह्या करत करतच जेव्हा आपण गॅस वगैरे चालू असला तर ह्या आजूबाजूच्या गोष्टी क्लिअर होऊन जातात. आणि बघा मी सकाळीच म्हणले होते की पाऊस अजून नाही आला, पण नाही बिचारायला कसं सहन होणार की मी कसा येऊन तुम्हाला मिस केलं आहे तर मी येतो <laughs> असंच केलं त्यांनी. पण माझी तरी एवढी इच्छा होत होती ना भिजायची, तर तुम्हाला काय सांगू, मोठा पाऊस असला ना मला खूप भिजायला आवडतं, पण नाही भिजले कारण की आजारी पडलं तर कसं.
आपण एवढे दिवसभरात चालू असते आपल्या ॲक्टिव्हिटीज, पण स्वतःसाठी वेळ काढायला किती कंटाळा येतो मला तर खरंच. म्हणजे सगळे आपण ॲक्टिव्हिटीज करून घेतो, घरातले कामं असू दे, माझे जे यूट्यूबचे कामं असू दे, एडिटिंग वगैरे हे सगळे मी करते, पण आहे ना जे स्वतःसाठी गरजेचे आहे त्या गोष्टी अशा हलगर्जीपणा होऊन जातो त्यामध्ये. मला असं वाटतं की स्वतःसाठी पण करायला पाहिजे, थोडा बहुत वेळ काढायला पाहिजे. मी स्वतःला म्हणत असते की नाही हे करायचं आहे स्वतःसाठी, ते करायचं आहे, मोटिवेट करत असते की नाही स्वतःकडे लक्ष द्यायचं, <laughs> पण कशाचं काय राहूनच जातं आता नको.
डेली पिणार, डेली पिणार लक्ष देणार गाईज स्वतःकडे. मला आहे ना एकतर तहान लागत नाही जास्त, मी पाणी खूप कमी पिते. मी तर तीन लिटर तर पाणी दिवसभरात झालं पाहिजे. तसं तर किती असतं I think, कोण सात म्हणतं का कोण चार पाच म्हणतं, पण मी निदान मी स्वतःसाठी तर म्हणते की एक तीन लिटर तर मी दिवसभरात पाणी पिलं पाहिजे, पण मी तीन लिटर पण पित नाही. खूप ऑनेस्टीने सांगते, मला तहानच लागत नाही. आणि आता तर थंड वातावरण आहे, आता कसं पाऊस चालू आहे ना, त्यामुळे थंड वातावरण असल्यामुळे तहानच लागत नाही. उन्हाळ्यात तरी लागते, उन्हाळ्यात तर त्यापेक्षा म्हणजे तीन लिटरपेक्षा जास्तच प्यायला पाहिजे, पण तेव्हा पण तसंच. आणि आता तर थंडीत आता तहानच लागत नाही. आता काय करू मी, जेव्हा माझ्याशी लक्षात येतं की नाही आज मी दिवसभरात पाणी खूप कमी पिले, मग एकदमच पाणी पिते मी भरपूर. म्हणजे काय होते, चुकीचं आहे ते, थोड्या थोड्या वेळानं पाणी प्यायला पाहिजे. मग ह्यांनी तर काय म्हणते मला, तू अलाराम लाव, तू एक एक तासाचा अलाराम लाव की एक एक तासाला अर्धा अर्धा ग्लास पाणी प्यायचं दिवसभरात, म्हणजे तहान पण लागणार, लय एकदमच पाणी पिलं पिणं पण होत नाही. कशाचं काय गाईज, किती बी सांगितलं काय बी सांगितलं तरी आहे तसंच होतं. बऱ्याच दिवसापासून पितीये पण छान वाटते. असं स्वतःसाठी टाईम काढायचा आहे प्लीज. मी परत प्रयत्न करणार. बीटरूटचा पण हलगर्जीपणा होतोय मला, कारण की माझ्यामध्ये हिमोग्लोबिन कम आहे. बीट खायला पाहिजे किंवा मग बीटचा ज्यूस प्यायला पाहिजे. बीट खायला बिलकुल पण आवडत नाही मला. जेवणामध्ये असं म्हणजे असं नको नको वाटायला लागतं मला, पण नाही ज्यूस तर पित होते मी, पण आता ते पण सध्या बंद आहे. तर रुटीनमध्ये यायला पाहिजे, स्वतःकडे लक्ष देणं गरजेचं आहे. माझे एक्सप्रेशन हे पिताना लय बेकार असते, हे म्हणजे थोडंसं तुरट लागतं नाही त्यामुळं.
जसं की आजच्या व्हिडिओची सुरुवात आपली ब्रह्मकमळच्या कळीपासून झाली होती, तर आजच्या व्लॉगची शेवट आहे ना आपण आपल्या ब्रह्मकमळच्या फुलापासून करूया. बघा किती सुंदर दिसतोय आणि त्याचा सुगंध तर बापरे अप्रतिम, एवढा छान सुगंध येतो ना, एवढा छान फ्रेग्रन्स आहे ह्या फुलाचा, तर तुम्हाला काय सांगू. आणि काय झालं, ही फुल कळी जी आहे ना तर ती कालच उमललेली आणि आणखी एक आहे, अशा दोन कळी जे आहेत ना ते काल रात्रीच उमललेल्या, पण मला जागाच आली नाही. आणि ते नऊ दहाच्या वेळेला म्हणजे दहाच्या नंतर उमल उमलायला सुरू होतात, म्हणजे उमलतात पण, पण माझं लक्षच नाही गेलं त्याकडे, मी विसरले आणि माझ्या लक्षातच नाही राहिलं. मला बघायचं होतं, दोन तीन असे मोठे मोठे फुलं आलेले बघायचे होते मला, पण काही नाही, आज एकच बघायला मिळलं आहे. आणि खूपच सुंदर दिसतंय, बघा ना किती छान दिसतंय, म्हणजे बघतच राहावं असं वाटत राहील. पूर्ण एक वर्षानंतर हे झाडाला फूल आलेलं आहे असं, आणि म्हणजे बघायला मिळतंय. तसं ते काल रात्री जे उमललेलं ते काय ते तर काय नाही बघितलेलं, पण आताही जे बघतोय ना मला तर मग असं वाटतंय की यार रोज काय येत नाही अशी फुलं, पण हे श्रावण महिन्यातच येतात. आणि ते पण फक्त म्हणजे एक वेळ, लास्ट टाईम तर फक्त दोनच वेळेला फुलं आलेली लास्ट मागच्या वर्षी, पण आता ह्या वर्षी काय होतं ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर चला फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हाईप पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.